नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय इनसाइड स्टोरी. पीडब्ल्यूडीच्या नथीतून राज्य सरकारवर निशाणा, विरोधकांचा राजकीय कांगावा. किल्ले राजकोट येथे उभारण्यात आलेल्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौसेना दिनी 4 डिसेंबर 2023 रोजी अनावरण झालेल्या छत्रपती shivajimaharaj यांचा पुतळा कोसळला. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, प्रत्येक महाराष्ट्रीयनची अस्मिता म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांचा पुतळा अवघ्या 8.75 महिन्यात कोसळला हे समजल्यावर प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात अलोट संताप उमटणे साहजिकच होते. या घटनेचे राजकीय सामाजिक पडसाद उमटणे हेही साहजिकच आणि ते तसे उमटलेही. मात्र शिवपुतळा कोसळण्याच्या त्या दुर्दैवी घटनेचे राजकीय भांडवल करून जणू काही पीडब्ल्यूडी खात्याची याची सर्वस्वी जबाबदारी आहे असे भासवत राज्यात विरोधकांनी पीडब्ल्यूडीच्या नथीतून राज्य सरकारवर निशाणा साधला. राज्य सरकारला धारेवर धरण्यामागे केवळ आणि केवळ 2 महिन्यात होऊ घातलेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका हेच एकमेव प्रयोजन आहे. कारण जो शिवपुतळा उभारण्यात स्टार्ट टू एंड सार्वजनिक बांधकाम खात्याचा काडीचाही संबंध नाही आणि शिवपुतळ्याखालील चबुतराही सार्वजनिक बांधकाम खात्याने बांधलेला नाही, त्याच कामाला राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या विरोधकांनी आणि सिंधुदुर्गातीलही काही पुढाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला जबाबदार धरत नसती आगपकड केली. ही आगपकड करण्यामागे सिंधुदुर्गातील काही पुढाऱ्यांचा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना टार्गेट करण्याचा इरादा स्पष्ट दिसून आला. अगदी शिवपुतळा दुर्घटनेला कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड हेच सर्वस्वी कारणीभूत आहेत असे बेंबीच्या देठापासून ओरडत सर्वगोड यांना सस्पेंड करा अशी मागणीही करण्यात आली. मुळात अजयकुमार सर्वगोड हे सिंधुदुर्गातील स्थानिक राजकीय विरोधक टार्गेट दाखवत असले तरी सर्वगोड यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधणे हाच उद्देश सत्ताविरोधी राजकारण्यांचा आहे. कारण राज्य सरकारमधील तगडे मंत्री असलेले रवींद्र चव्हाण यांना टार्गेट केले तरच राज्य सरकारला फ्रेममध्ये आणता येते हे आपसुकच आले, जेणेकरून तोंडावर असलेल्या विधानसभेच्या निवडणुकांआधी जनमत राज्य सरकार विरोधी करायचे आणि आपले इप्सित साध्य करायचे हा राजकीय हेतू उघड आहे. जर लोकसभा निवडणुका व्हायच्या असत्या तर राज्य सरकारऐवजी केंद्र सरकारलाच ह्या घटनेत धारेवर धरले गेले असते हे नक्की. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दुर्घटना घडल्यानंतर तात्काळ मालवणमध्ये दाखल होत समस्त शिवप्रेमींची नाराजी स्वतः शिवप्रेमी म्हणून बोलून दाखवत पुतळा उभारणी करणारा शिल्पकार जयदीप आपटे आणि सल्लागार चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून घेतला. तर वाढवण बंदर येथे आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवपुतळा दुर्घटनेबाबत सर्वांसमक्ष जगजाहीर माफी मागितली. आज घडीला आपटे आणि पाटील हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस शिवपुतळा दुर्घटनेचा सखोल तपास करत आहेत. ही एक बाजू झाली तरी दुसऱ्या बाजूला अद्यापही शिवपुतळा दुर्घटनेशी PWD खात्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा डाव काही विरोधक करत आहेत. 26 ऑगस्ट रोजी राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्या बांधकामाची सत्यता न तपासता राजकीय विरोधक शिवपुतळा आणि चबुतरा बांधकाम नौसेनेने केले हे माहीत असले तरी साफ साफ म्हणून भुईला बडवत सार्वजनिक बांधकाम खात्याला जबाबदार असल्याचे गोबेल्स नीतीने दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळात शिवपुतळा आणि त्याचा चबुतरा बांधकामशी राज्य सरकारच्या PWD खात्याचा काडीमात्र संबंध नाही हे आपला सिंधुदुर्ग न्यूज चॅनलने दुर्घटना घडल्यानंतर तात्काळ सांगितले होते. भारत मातेच्या आन बान आणि शान असलेल्या निर्विवाद शौर्यगाथेची परंपरा असलेल्या भारतीय नौसेनेबद्दल अपार अभिमान आणि आदरभाव ठेवून राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा दुर्घटना हे नौसेनेचे अपयश असल्याचे आम्ही नमूद केले होते. कारण हा शिवपुतळा उभारण्यासाठी लागणारी शासकीय जमीन, त्यासाठी लागणारा 2 कोटी 44 लाखांचा निधी एवढेच फक्त राज्य सरकारच्या PWD खात्याकडून नौसेनेला देण्यात आले होते. शिवपुतळा उभारणीचे टेंडर, स्ट्रक्चर, त्याची ठेकेदाराला देण्यात आलेली वर्क ऑर्डर, ठेकेदाराला देण्यात आलेले पेमेंट याची अंमलबजावणी ही नौदलाकडून झालेली आहे. नौसेना दिनानिमित्त 4 डिसेंबर 2024 रोजी नौसेनेचे कार्यप्रात्यक्षिक आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली 22 ऑगस्ट 2024 रोजी सह्याद्री विश्रामगृह मुंबई येथे बैठक झाली. या बैठकीत सदर पुतळ्याच्या कामाकरता 2 कोटी 44 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्याबाबत Commander Chief Staff Officer for Flag Office Commanding Mumbai यांनी त्यांचे दिनांक 24/8/2024च्या पत्रान्वये शासनास कळविले आहे. सदर पुतळा बनविणे आणि उभारणीसाठी Captain DGM Com Naval Dockyard Mumbai यांनी मेसर्स आर्टिस्टिक कल्याण ठाणे यांना 8 सप्टेंबर 2023 रोजी कार्यारंभ आदेश दिले होते. 14 सप्टेंबर 2023च्या शासनाच्या पत्रानुसार सदरचे काम अर्थसंकल्पित नसल्याने या कामास तात्काळ निधी उपलब्ध करून देणे शक्य नसल्याने सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाच्या अधीनस्थ लेखाशीर्ष 4059 खाली बांधकामाधीन आणि बांधकाम पूर्णत्वास आलेल्या बांधकामांच्या शिल्लक आकस्मिक निधीतून 2 कोटी 44 लाखाचा निधी Headquarters Western Naval Command Central Non Public Fund याला उपलब्ध करून देण्याबाबत मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण यांनी कळविले होते. त्यानुसार मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण यांनी दिनांक 21 सप्टेंबर 2023च्या पत्रान्वये वरीलप्रमाणे निधी उपलब्ध करून देण्याबाबत अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी यांना कळवले. 14 सप्टेंबर 2023च्या पत्राच्या अनुषंगाने निधी वितरण आदेश महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडील पत्र दिनांक 4 ऑक्टोबर 2023 अन्वये निर्गमित करण्यात आला. त्यानुसार अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी यांनी 21 सप्टेंबर 2023च्या पत्रान्वये 2 कोटी 46 लाख इतका निधी उपलब्ध करून देण्याबाबत कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कळविले.
सदर पत्राच्या अनुषंगाने कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली यांनी 2 कोटी 46 लाखाचा निधी Headquarters Western Naval Command Central Non Public Fund यांना दिनांक 9 सप्टेंबर 2023 रोजी RTGSद्वारे वर्ग केला होता. नौसेना विभागाकडे या कामासाठी वितरित करण्यात आलेल्या एकूण निधीचा तपशील माननीय अव्वर सचिव, अर्थ, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे 20 ऑक्टोबर 2023 रोजीच्या पत्रान्वये बांधकाम खात्याकडून सादर करण्यात आला आहे. सदर पुतळ्याचे संपूर्ण संकल्पन, स्ट्रक्चर निरीक्षण आणि गुणवत्ता निरीक्षण हे पूर्णतः नौसेना विभागाकडून करण्यात आलेले आहे. नौसेना दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी छत्रपती shivajimaharaj यांच्या पुतळ्याचे अनावरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. एप्रिल महिन्यामध्ये नौसेनेमार्फत शिल्पकार जयदीप आपटे यांनी किरकोळ डागडुजी सुद्धा या पुतळ्याची केली. दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालवणमार्फत नियमित पाहणीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी वापरण्यात आलेले नट बोल्ट गंजत असल्याचे आढळून आले आणि असे ईमेलद्वारे कमांडर अभिषेक कारभारी यांना कळविण्यात आले होते. आणि दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी शिवपुतळा कोसळण्याची दुर्घटना घडली. राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यासाठी जागा निश्चिती करणे, चौथऱ्याचे स्ट्रक्चरल डिझाईन आणि बांधकाम करणे आणि पुतळ्याची उभारणी करणे हे काम नौदल विभागामार्फत व त्यांच्या देखरेखीखाली करण्यात आले आहे. यावरून हे तर नक्कीच स्पष्ट होते की सार्वजनिक बांधकाम विभागाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणी आणि चबुतरा बांधकाम यामध्ये कोणताही संबंध नाही. राजकोट किल्ला सुशोभीकरणची कामे PWD खात्याकडून करण्यात आलेली आहे. या सुशोभीकरण कामात जसे राजकीय विरोधक म्हणतायत की भ्रष्टाचार झाला आहे आणि जर तसे उघडकीस आले तर जबाबदार असणाऱ्या PWD अधिकाऱ्यांवर योग्य कारवाई झालीच पाहिजे, मग तो शाखा अभियंता असो, उपअभियंता असो अथवा कार्यकारी अभियंता. तुर्तास तरी शिवपुतळा दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त समितीकडून चौकशी अहवाल राज्य सरकारला देण्याचे काम सुरू आहे. त्यानंतरच राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8.75 महिन्यात का कोसळला हे जाहीर होईल. तोवर या दुर्घटनेशी जबाबदारी घेण्याइतका कुठलाच संबंध नसलेल्या PWD अधिकारी आणि खात्याबाबत करण्यात येत असलेले राजकारण सिंधुदुर्गच्या बुद्धिजीवी जनतेलाही पटण्यासारखे नाही, एवढे मात्र नक्की.